नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आहे, आम्ही जातोय आता नदीवर गडदे लावायला. तर आता निघालोय, मटेरियल वगैरे पप्पाने बांधून ठेवले गडद्यामध्ये आणि आता ते आम्ही आता निघतोय. सो व्हिडिओ बघत राहा. दगड्या जाम लावाव्या लागतील ना पण, नाही तर रस्ता खरं पण आपल्याला एवढा टाइम जाईल. फुल गवत वाढलेलं आहे ढोपराच्या वरती. मला वाटतं अजून पुढं असेल. रस्ता आम्हाला भेटत नाही मित्रांनो, आता शोधतोय, बघूया. रस्ता करत करत जावं लागते. सावकाश सावकाश पवार, दगड बघा पाटणा आली. फुल हार्ड वर्क मित्रांनो, खूप अडचण आहे. बऱ्याच वर्षाने आम्ही या रस्त्याने आलो. आमचं बांधण या नदीला असायचं, हाच रस्ता आमचा होता पूर्वीचा. डोक्यावरती पण मारायला लागेल. हा ते ती काय बोलतो? पाणी शाप कमी झालंय, तुम्हाला बोललो ना मी. तर मंडळी आम्ही फायनली आता नदीवर पोचलोय. आता आम्हाला जागा शोधावी लागेल कुठच्या ठिकाणी लावायचं आहे. म्हणजे काळोख पण भरपूर होत आलाय, थोडं लेट झालं त्यामुळे. कुठं ह्या दगडीला लावे एक? नको इथं नको, इथं नको ना. मग पहिला खालचा लावून येऊया.
वरतीच लावून
एक खाली लावूया, एक वर लावूया.
इथे एक दोनला लावलं इथे.
कुठं? ह्या दगडीत?
हो.
चला मग दगडीला धरूनच लावूया. अण्णा जा पुढे जाऊन द्या. दगडी आहेत का द्यायला लागतील? अण्णा जरा एकाचं काम फिट करायचं आहे आणि दुसऱ्याचं काम फिट होत आहे आता. तोंडाजवळ काय नाही ना? ओके.
तो कपडा का
कुठला? हा ही पाठीकडे लावा. हे घ्या, हे घ्या. एक एक गडदा लावलाय मित्रांनो, आता दुसरा लावायला जातोय इकडे वर. चला पप्पा आणि अण्णा पुढे गेलेत, मला सावकाश जायला लागेल. आमची गडबडी नदी आहे, लय डेंजर आहे, माणसाची गडबड होऊ शकते. नवीन माणूस आला तर शंभर टक्के पडू शकतो, खूप गळगळीत आहे. कुठल्या? वर वर घेऊया, वर वरच्या दगडीत ना, इथंच घेऊया. हो थोडी सेटलमेंट चालली जागा करण्यासाठी.
मासं पण फिरतात काय जवळ? शिंगट्या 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 घुसतील सकाळी. तर चला मंडळी, दोन्ही पण गडदे लावून झालेत. आता आम्ही निघतोय डायरेक्ट घरला.
त्या दगडीत पण असेल तर पण उलट घेणार.
कुठं?
त्या दगडीत.
हा आता वास काय खालपर्यंत जाईल. चलो बाय बाय. मंडळी, आता आम्ही चाललोय घरी. तर बघूया आज गडदे लावून झालेत फायनली. उद्या बघूया खेकडे भेटतात की नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आता घरी पोचलं पाहिजे, खूप उशीर झाला आहे त्यामुळे. चला bye bye.
The next day.
चला तर मित्रांनो, आता दुसरा दिवस उजडलेला आहे आणि आपलं कालचं काम अर्धं राहिले, तिकडेच चाललो आहे आता. तर अर्धं काम राहिलं आहे म्हणजेच काल गडदे लावले ते आता आम्ही आज जातोय काढण्यासाठी. तर आता आम्ही निघालो आहे, घरी जातोय, बघूया उठलेत काय पप्पा वगैरे. तसंच आम्ही निघतोय आता. तसं पण मला थोडासा उशीर झाला आहे, पप्पा पुढे गेलेत. तर बघूया त्याने काढलंय की नाही. आम्ही तर मागूनच फास्ट जातोय. मला वाटतं त्याने काढला असेल, गेल्यावर समजेल आपल्याला. काढलं काय वाटतं, एक काढली नाही, पुढचा काढायचा बाकी आहे. तेव्हा तिकडे बसून काढतात. दोन्ही पण काढले, दोन्ही पण. चला तर तिकडे जाऊन बघूया आपल्याला भेटलेत की नाही. ह्याच्यात आहे, ह्याच्यात
त्याच्यात एक आहे. शेवटी आहे.
शिंगट्या पण आल्या.
हो.
ते मटेरियल फेकून देत आहे.
हो.
मी एक घ्या, हा घ्या. चला तर मंडळी, आम्ही निघालो आता. याच्यामध्ये दोन तीन आहेत, त्याच्यामध्ये एक आहे. सो घरी जाऊन आपण बघूया त्यांना काढू द्यावा. मासं ये चला मंडळी, आलोय घरी. आता खेकडे आपण काढूया.
आहे का नाही?
नाही नाही, हे धरला नाही त्याने, ते
एकच आहे.
एकच आहे वाटतं याच्यात. ठोका खाली. नाही नाही, एवढंच.
शेवटी पडली का नाही?
नाही, मासा नाही आला,
अरे होती याच्यात.
गेली असेल. खालच्या साईडला बघा, अडकले असेल तर. हा हाय हाय, तिला बाहेरच ठेवा, बालीत नका. हाताने काढा नाही तर.
ए, भारी भारी.
एकाच साईजची भेटली. पकड. अगं जिवंत नाही. <laughs> तव्यात टाकून फ्राय करून खा. नाही, मेलाय. बघू दे, हलव त्याला आता. हो रे, खाली ठेव खाली. मेलाय हा काय. त्याची मान पकड, तोंड पकड त्याचं जरा. पकड.
तिथं त्या खिडकीला अडकून
कुठं? राजा,
या नको.
हे बघा इथं लावायचे आहेत. असे लाव, म्हणजे ते कसं वाऱ्यावर सुकतील ना उद्याच्या तयारीला.
कोंबड्या बघा आता आपल्या आवाजावर कशा येतील. दाखव, पाण्यात टाकलंस? ये ये ये,
हा काय फिरतो?
दाखव. अगं मेलाय बाय तू.
हवा.
हा, जिवंत आहे, जिवंत आहे.
मला आता बघ किती.
ये, चल उतर उतर. तर मित्रांनो, काल गडदा लावला, आज थोडीशी पाच सहा खेकडे भेटली. तर ठीक आहे. आणि सर्दी पण झाली, बोललो आवाजात एकदम बदल झाला आहे, सर्दी जात नाही जात नाही. तर आज फायनली आपल्या घरात खेकड्याचा रस्सा बनणार आहे. सो चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असेच आणखी चांगले चांगले व्हिडिओ येत राहतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.